Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आपल्या महाराष्ट्रामध्ये खास प्रसंगी, लग्न समारंभात काठपदर साडी नेसणे जास्त पसंत केले जाते. पण आता बदलत्या फॅशननुसार साड्यांची फॅशन ही बदलताना दिसत आहे. हल्ली साड्यांमध्ये अनेक नवनवीन पॅटर्न आणि डिझाईन्स आपल्याला पाहायला मिळतात. आजच्या या व्हिडिओमध्ये सध्याच्या फॅशन ट्रेंडनुसार काठपदर साड्यांऐवजी कोणत्या साड्या नेसण्याची फॅशन आहे ते पाहणार आहोत. सध्या अशा कॉटन सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या संपूर्ण साड्या फुल जरी वेविंगमध्ये असून साडीवर अतिशय सुंदर वेली, फुले आणि मोराचे प्रिंट वर्क मल्टी कलरमध्ये केलेले आहे. त्यामुळे या साडीला खूपच ग्रेसफुल लुक आलेला आहे. या साडीला जरीचा काठ असल्याने या साड्या खूपच रिच आणि रॉयल लुक देतात. सिल्क फॅब्रिकच्या प्रीमियम क्वालिटीमध्ये या साड्या येतात. या साडीवर साडीला रनिंग प्रिंटेड वर्कचा आकर्षक जरी काठाचा ब्लाऊज पीस मिळतो. या अशा साड्यांना महिलांनी खूप जास्त पसंती दिली आहे. जर तुम्हाला ही साडी खरेदी करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप करून तुम्ही अधिक माहिती मिळवू शकता. काठपदर साडी लुकच्या या ट्रेंडिंग साड्या काठपदर साड्यांना पर्याय म्हणून तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. सध्या अशा प्रकारच्या आसाम सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या संपूर्ण साडीवर ब्युटिफुल थ्रेड एम्ब्रॉयडरीचे कटवर्क केलेले आहे. या साड्या जरी काठामध्ये असून साडीवर मल्टी कलरमध्ये सुंदर लोटस आणि लीव्हचे डिजिटल प्रिंट वर्क केलेले आहे. ही संपूर्ण साडी कशी आहे यासाठी हा व्हिडिओ पहा. या साडीसोबत साडीला मॅचिंग सुंदर जरी वर्कचा ब्लाऊज पीसही दिलेला आहे. जर तुम्ही सिल्क साडीमध्ये नेहमीपेक्षा हटके, पारंपरिक टचच्या पण आधुनिक पॅटर्नच्या साडीच्या शोधात असाल तर हा साडीचा पॅटर्न तुम्ही नक्की ट्राय करू शकता. या साडीची किंमत 1600 ते 1700च्या दरम्यान आहे. ही साडी खरेदी करण्यासाठी तुम्ही व्हॉट्सॲपवर स्क्रीनशॉट पाठवा. सध्या अशा डिझायनर क्रश साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ब्युटिफुल सेक्विन जरी डिझाईन वर्कमध्ये या साड्या असून ब्रश प्रिंट आणि कटवर्क बॉर्डरच्या सुंदर कॉम्बिनेशनमध्ये या साड्या येतात. या साडीमध्ये 5 कलर ऑप्शन्स आहेत. या साडीसोबत सुंदर पॅटर्नचा साडीला कॉन्ट्रास्ट कलरमध्ये डिझायनर ब्लाऊज पीसही मिळतो. जर तुम्हाला साडीमध्ये नवीन डिझायनर पॅटर्न ट्राय करायचा असेल तर ही साडी तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. सध्या अशा तुसार सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या वेगवेगळ्या कलर व्हरायटीज आणि डिझाईन्समध्ये पाहायला मिळतात. या साडीच्या बॉर्डरवर सुंदर एम्ब्रॉयडरी वर्कही केलेले आहे. डिझायनर पॅटर्नच्या साड्या अशा नेसल्यावर खूप सुरेख दिसतात. सध्या अशा विचित्र सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. कॉपर आणि सिल्वर पॅटर्नमध्ये या साड्या आहेत. या साडीचा काठ अतिशय सुंदर एम्ब्रॉयडरी वर्कचा आहे. अप्रतिम आणि सुंदर डिझायनर वर्कची साडी सध्याच्या हॉट सेलिंग साड्यांपैकी एक आहे. या साडीसोबत साडीला रनिंग अतिशय सुंदर फुल एम्ब्रॉयडरी वर्कचा ब्लाऊज पीसही मिळतो. या साडीमधील सर्वच कलर हे डिसेंट आणि ब्युटिफुल आहेत.